भूमिपूजनही त्यांच्याच हस्ते झालं माझ्या काळामध्ये. आणि नंतर हा प्लॉट काय झाला, ऍक्च्युली तो प्लॉट घेताना त्याच्यामध्ये करारच होतं, हा प्लॉट सिडकोला हँडओव्हर करायचा, पण आम्ही काय केलं, सिडकोच्या ताब्यातच जाऊ दिला. आम्ही त्याला काय केलं, तिथं आपल्या कचऱ्याच्या गाड्या बिड्या टाकून हा आपल्या ताब्यात ठेवला. आणि नंतर मग त्याची प्रोसेस चालू केली, तो आता आपल्या हँडओव्हर पण झाला. इथं आता काय आहे, एवढं मोठं प्लॉट आहे, बऱ्याच लोकांच्या डोक्यात काय काय असेल त्या विषय आपल्याला नाही माहिती, पण इथं इंडोर स्टेडियम झालं आणि मोठा स्विमिंग पूल झाला तर सगळा सेंटर पॉईंट आहे आपल्या सीबीडी वॉर्डचा की इकडं
खेळाडूंसाठी मैदान करतात, त्यांच्यासाठी पण एक हे राहील.
हा, तेच ना. हा, मागच्या आठवड्यात इथे काहीतरी एक प्रॉब्लेम झाला होता. शाळेचे मुलं कुठले आले होते बघा आतमध्ये. हा, ते तर आता मोकळा प्लॉट असला की ते मिसयूज होतो.
ते जाऊ दे, ते आता काय, ते आता उघडा असल्यानंतर कोणी वापर करणारच
ते मिसयूज टाळण्यासाठी लवकर यूज झाला पाहिजे ना.
काय आता त्याच्यावरती थोडंसं
तेवढं काय नाही.
बघूया ना, ते तसं हे करून देऊया.
फक्त मॅडम फास्ट जेवढं करता येईल तेवढं करा, बाकी फॉलोअप घ्यायचं ना तर मला तुम्ही सांगा. म्हणजे टचवूड टचवूड तुम्हाला सांगतो मॅडम, आपले आयुक्त.
पॉझिटिव्ह आहे.